आलं बघ बघायचं
बुवा बुवा
जाता तो ते लपाय गेलं.
बबी
आई गेली लपायला. बबड्या
कुठे आहे मी? बबड्या
तो गेला, आला आलं आलं बरं का. आवाज दे, आवाज दे फक्त.
आलं का बबी?
बबड्या लपाय गेली ती.
बबी
कुठे रे, कुठे लपली बघ बरं बबड्या. आवाज दे ना, आवाज दे, ते आज चाललंय. आलं बघ, ब बोलव बोलव.
बुवा
<laughs> ते आता ते ते चाललं बघ आता लपायला.
लुटू लुटू पळत चाललंय.
बाबा तू लप आता जा. हा तू लप आता, तू इथं लप, इथं लप, इथं लप, इथं लप, चल इथं लप, चल इथं लप, इथं इथे इथे चल चल इथे लप, मी बघायला येतो. चल उठ, चल लप तू, लप तिथं, तिथं लप आतमध्ये, इथं आत लप. हा मी बघायला येतो जा, मी त्याला बघायला होतो तुला, तू लप.
बाईला लयच हाऊस आहे.
काय बाबा लयच अवघड आहे पोरीचं काम.
काय आहे तिथं?
काय आहे? उघड तूच.
चेक करते का ब्राउनी?
नाही नाही अडकत, लय हुशार आहे ती. ते दोघा ते दोघापेक्षा दोघापेक्षा लय हुशार आहे पोरगी.
बस बस बस, तबक तबक तबक.
बाबड्या बाबा कुठं लपलाय का?
बबी कुठे आहे मी? भाव करा भाव.
लपलाय तू? हा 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 बरं चल, मला बघायला, मी लपायला जातो बाब्या, येतो ना.
हा बा
आलं
बुवा बुवा
तू बाब्या आता मी लपायला जातो.
लय हॅव.
हा हे बघ इकडे बघ, मी, मी चाललो.
शोध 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 शोध. बुवा करा.
हा भाऊ तू लप आता जा.
लय हुशार आहे.
लपला का बाबड्या?
हा बबी येते तो मी जाते.
लपला का रे? हा बघ तू तू तिथे सांगतोय हा म्हणून.
बाबड्या मी कुठं आहे?
तू लपला का विचार ना त्याला.
बबी ये मला बघायला.
बाबड्या तू लपला ना?
मग मग
थांब थांब आता बघा. बाब्या बाबड्या तू कुठं लपलाय गड्या?
बुवा करा बुवा करा बुवा.
इथं आहे का? हा चल आता ये. हा हे बघ, हे बघ मी चाललो.
आले आले
चल रे, सरक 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 सरक.
आला का? मी लपते.
हा जा तू. आला आला.
थांब बबी, महत्वाचं काम करते.
तू लपलाय ना? आता मला बघा या बाब्या, मी चाललो बघ. आला का बाब्या? ये बघायला चल.
तेव्हा आला तुमच्या माग शोधतोय तो.
भाऊ आई कुठे लपली? कुठे लपली? जा बरं बघायला. कुठे रे, कुठे रे?
बुवा
अयो आता तू जा, पळ पळ तू जा, आम्ही बघायला येतो, पळ.
तुझा तुझा तुझा.
आलं रे, आलं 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 बघायला. थांब, ते लपू दे, लपू दे तिला.
हा बबी.
हा, तू लपायला जा. बघा आता मी जातो लपायला. बबड्या ये मला बघायला. कुठे गड्या? मी लपलो बघ आता. भाऊ <laughs> आता परत ये. आला का?
कुठे बबी, कुठे बबी?
बबड्या कुठे आला का? दिसना गड्या. कुठे आहे गड्या?
कुठे गेली बबी? गेली बबी? बबी काय करती?
चल ये, मी लपतोय हा बाय.
आला का?
हे बघ ये बबडे, ये बघायला, मी लपलो आता.
आले का हो?
बबड्या, मी कुठं लपलोय? आ, येतोय का बघायला? <laughs> आलो इथे.
आला का हो?
आता मी तिकडे जातो.
नाही, बस ते थांबलो.
बबड्या, मी तिकडे लपायला चाललोय हं. ये पटकन. हे बघ मी चाललो, ये लवकर बबी. मी आता लपाय चाललोय, मी तुला सांगणार नाही कुठे ते. ये आता तू. बाबड्या,
नो, बास्केटमध्ये यायला.
बाबड्या ये, मी कुठं लपलोय सांगा मला, कुठे मी? आलं बरं का, आलं आलं. काय अवघड की या पोराचा, काय करे.
मग हे आले.
बाबड्या ये लवकर, मी लपलोय.
मग परत, हं?
बाबड्या मी लपलोय, ये बरं का पटकन.
भाकरी टाकू का?
मग कुठे सांग मला.
का?
आलं बरं का, आलं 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 आलं. <laughs> लय चाबरं असतंय माझं पोरगं, एवढं चाबरं असतं ना हे, हुशार आहे ते.